येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेत. अशातच छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे शिंदेंसोबत गेल्यानंतर त्यांना घेरण्यासाठी आणि पक्षाचा विस्तार करण्यासाठी ठाकरेंनी मोठा डाव आखलेला दिसतोय आणि यामुळेच अजितदादांचा कार्यकर्ता आणि आपला जुनाच गडी ठाकरेंनी पुन्हा गळाला लावलाय. त्यामुळे आता हा गडी नेमका कोण हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. उद्धव ठाकरेंनी नुकताच कोकण दौरा केला, पण तिथून परतल्यानंतर त्यांनी मराठवाड्यात राजकीय भूकंप केला. ते म्हणजे Ajit Pawaranचा एक बडा मासा गळाला लावला. छत्रपती संभाजीनगरमधल्या पैठणचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ajit pawar गटातले दत्ता गोर्डे यांनी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. विशेष म्हणजे हे तेच दत्ता गोर्डे आहेत ज्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत संदीपान भुमरेंविरोधात निवडणूक लढवली होती आणि दुसऱ्या क्रमांकाची मतही मिळवली होती. तरी राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजितदादांसोबत गेलेले dattatray gorde हे पूर्वीचे शिवसैनिकच आहेत आणि आज ते परत स्वगृही परतलेत. त्यामुळे dattatray gorde हे नेमके कोण आहेत ते समजून घेऊयात. दत्ता गोर्डे हे पैठणमधले आक्रमक नेते म्हणूनही ओळखले जातात. एकेकाळचे ते संदीपान भुमरेंचे कट्टर समर्थक आहेत. भुमरेंनीच त्यांना पैठण नगर परिषदेचं नगराध्यक्ष केलं होतं. मात्र पुढे दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली आणि गोर्डेंची शिवसेनेतून हकालपट्टी झाली. त्यानंतर काही काळ ते भाजपातही गेले. पुढे 2019च्या विधानसभा निवडणुकीआधी गोर्डेंनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. मग राष्ट्रवादीच्या तिकिटावरच ते 19 साली विधानसभा निवडणूक लढले, पण फक्त 13,000च्या मताधिक्यानं त्यांचा पराभव झाला आणि संदीपान भुमरे विजयी झाले. 2019 साली गोर्डेंनी 69,924 मतं मिळवली होती आणि ते दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार ठरले होते. मात्र ajit pawar सत्तेत सहभागी झाल्यानं आता पैठण मतदारसंघ हा महायुतीत शिंदे गटाकडे जाणार असल्याचं लक्षात आलं आणि त्यानंतर गोर्डे हे ठाकरे गटात पुन्हा परतले अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. तर येत्या 2024च्या निवडणुकीत संदीपान भुमरेंना घरचा रस्ता दाखवण्याच्या हेतूनं त्यांना पुन्हा घरवापसी मिळाली आहे. 6 फेब्रुवारीला मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधून त्यांनी पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे कधी काळी भुमरेंचे विश्वासू कट्टर समर्थक असलेले दत्ता गोर्डे येत्या 2024च्या निवडणुकीत भुमरेंच्या विजयाचा रथ अडवणार असं दिसतंय. तरी गोर्डेंच्या राजकीय प्रवासाविषयी सांगायचं झालं तर मागील 15 वर्षात त्यांनी नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष पर्यंतचा राजकीय प्रवास केलाय. आता येत्या विधानसभा निवडणुकीत पैठण विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या बाजूने ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत गेलेले पैठणचे आमदार आणि मंत्री संदीपान भुमरे यांना टक्कर देण्यासाठी ठाकरेंनी 2019 सालचा त्यांचा कट्टर विरोधक आणि आपला जुना शिवसैनिकच जवळ केलाय आणि ajit pawar गटासोबतच महायुतीला मोठा दणका दिलाय अशी चर्चा आहे. तरी घरवापसी केल्यानंतर दत्ता गोर्डेंनी येत्या निवडणुकीत भुमरेंचा 50,000 मतांच्या फरकानं पराभव करणार असल्याचा दावा केलाय. त्यामुळे आता पैठण विधान मतदारसंघ हा मंत्री भुमरेंना राखण्यात यश येतं की गोर्डे आपला दणका दाखवतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.